नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ घेऊन येत आहे आणि हा व्हिडिओ आहे आपल्या वारंगल या trip बद्दल. trip ऑलरेडी होऊन गेलेली आहे, आम्ही trip ला जाऊन आलेलो आहे. एडिट करायला थोडा वेळ लागला, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे उशिराने येत आहे. तर वारंगलचा प्लॅन हा अचानक ठरला. सव्वीस जानेवारीची सुट्टी धरून फिरायचा प्लॅन, LongWeekend धरून करायचा एक प्लॅन होता. आणि कुठे जावं, कारण हैदराबाद ही trip ऑलरेडी झाली होती. हैदराबाद आपलं बघून झालेलं आहे, दोनदा जाऊन आलेलो आहोत. मग हैदराबाद साधारण त्याच रेडियसमध्ये, त्या किलोमीटरच्या, जिथे आपण दहा ते बारा तास गाडी चालवून जाऊ शकतो, अशा ह्याच्यात कुठे जावं असा प्रश्न होता. तर कोणाकडनं तरी मी माझ्या एका मित्राकडनं वारंगलबद्दल ऐकलं होतं, त्याची थोडी माहिती काढली आणि असं वाटलं की छोट्या trip साठी, एका दोन तीन दिवसाच्या trip साठी हे एक परफेक्ट ठिकाण असू शकेल, म्हणून याचा प्लॅन झाला. तर आपण आता बघूयात आपला व्हिडिओ वारंगलबद्दल. वारंगलला जायचा मार्ग म्हणजे पुणे, सोलापूर, हैदराबाद आणि वारंगल. हैदराबादपासून साधारण पुढे सव्वाशे दीडशे किलोमीटरवर वारंगल आहे. तुम्हाला हैदराबादमध्ये जावं लागत नाही. हैदराबादचा जो आउटर रिंग रोड आहे त्या रिंग रोडने तुम्ही पुढे वारंगलला जाता. हैदराबादमध्ये कधी पोचता त्याच्यावर आहे. आउटर रिंग रोड असला तरी जेव्हा हैदराबादमध्ये जाता ट्रॅफिक असतं. सोला पुन्हा सोलापूरपर्यंतचे रस्ते, स्पेशली नळदुर्गपर्यंतचे रस्ते हे ठीकठाक आहेत, खूप चांगले नाहीत आणि खूप वाईट नाहीत. खड्डे फार नाहीत, पण अचानक एखाद्या ठिकाणी रस्ता थोडासा खाली आहे, तुम्हाला कळत नाही, स्पेशली तुम्ही रात्री गाडी चालवता तेव्हा. आणि एखादा स्पीड ब्रेकर ज्याच्यावर रंग अजून उडून गेलेला आहे स्पीड ब्रेकरवर, अचानक स्पीड ब्रेकरमध्ये येतात. त्यामुळे हे सगळं करता आमचा सोलापूरपर्यंतचा किंवा नळदुर्गपर्यंतचा स्पीड थोडासा ॲव्हरेज होता. तिथनं पुढं रस्ते चांगले लागले आणि मग थोडा स्पीड पकडला. आपण घरातनं निघालेलो साधारण नऊ वाजता, कारण प्लॅन असा होता नऊ सव्वा नऊला निघालं आणि बारा तेरा तासाचा हैदराबाद बारा तासाचा रस्ता आहे, पुढे अजून दीडशे किलोमीटर म्हणजे एक दोन एक तासाचा, तेरा ते चौदा तास तुम्ही तुम्हाला तेरा ते चौदा तास पुरे होतात. या असं की घरातनं निघालो नऊच्या आसपास आणि खडकीमध्येच प्रचंड ट्रॅफिक लागलं. प्रचंड म्हणजे एवढं प्रचंड की तिथेच आम्हाला साधारण पावणे दोन दोन तास आम्हाला खडकीपर्यंत पोचायला लागले. खडकीच्या अलीकडेच ट्रॅफिक होतं, दापोडी बोपोडीच्या इथे. मग खडकीचं ट्रॅफिक, मग तिथून पुढे जो सोलापूर रोड लागेपर्यंतचं ट्रॅफिक, हडपसर वगैरे तो भाग, ते पूर्ण ट्रॅफिक करता करता थोडासा खरं सांगायचं तर ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगचा मूड गेला. त्यामुळे रात्रीचं रेकॉर्डिंग फार झालं नाही. तर यानंतर साधारण रात्री आपण एक अर्धा तासाची झोप घेतली मध्ये.
आधी वेळ गेलं, मी सांगितलं आधी वेळ गेलेला, त्याच्यामुळे सकाळचे साडेसहा सात वाजले तरी आपण उमरग्याच्या आसपासच होतो. आणि ज्याच्या आधी उमरग्याच्या आधी नळदुर्ग आपल्याला जिथे लागतो, नळदुर्गच्या आसपास एक सी एन जी पंप लागला आणि तिथे नेमकं सी एन जी आपला अगदी कमी होता आणि वेळेवर सी एन जी पंप मिळाला. तिथे सी एन जी भरून आपण पुढे निघालो. उमरग्याच्या अलीकडे जाकेकूर म्हणून आहे, तिथे एक छोटासा लेग स्ट्रेच ब्रेक घेतला. तिथे तिथून थोडंसं पुढे गेल्यावर एक हॉटेल गुजरात म्हणून हॉटेल आपल्याला लागलं. म्हणजे हे आहे सस्तापूर कर्नाटक. तिथे एक पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपाला लागूनच हॉटेल आहे. कदाचित त्यांचंच असावं, पण टेस्ट ठीकठाक होती, फार काही चांगली टेस्ट नव्हती. त्यामुळे आम्ही फक्त चहा कॉफी पिली, एखादा सँडविच मला वाटतं खाल्ला आणि मग तिथून पुढे निघालो. पुन्हा बराच वेळ ड्रायव्हिंग केलं, मध्ये पुन्हा चांगले रस्ते आलेले, पुन्हा थोडेसे खराब रस्ते, असं एक हे झालं. एकूणच जो ॲव्हरेज स्पीड होता तो काही फार चांगला मिळत नव्हता. की रात्रीचं ड्रायव्हिंग जे मला आवडतं, की ट्रक सोडलं तर फार ट्रॅफिक नसतं आणि आपण एका ठराविक वेगामध्ये गाडी चालवू शकतो आणि अंतर कापू शकतो. पण ते काही फार ह्या रोडला होऊ शकलं नाही. त्यामुळे पुढच्या वेळीसुद्धा हैदराबादला जाताना ॲटलिस्ट कर्नाटक लागेपर्यंत तुम्हाला हे थोडंसं डोक्यात ठेवावं लागेल. तर सकाळचे साधारण पावणे सात होत आले होते. मी नळदुर्गला सी एन जी भरून नळदुर्ग क्रॉस केला होता आणि साधारण पावणे सातच्या आसपास, पावणे सात सातच्या आसपास आम्ही उमरग्याच्या इथे होतो. रस्ते अजूनही ठीकठाक आहेत. नळदुर्गनंतर थोडेसे जरा सुधारले, पण अजूनही हवे तसे तो हायवे म्हणावा जिथे मला एक चांगला कंटिन्यू स्पीड मिळेल असे रस्ते अजूनही नाही. म्हणजे त्यामुळे आमचा स्पीड अजूनही एक साठ सत्तर पन्नास साठ सत्तर एवढाच होता. हे एकोणीस वीस किलोमीटरवर धाकटीवाडी हे गाव आहे, जिथे आपण महाराष्ट्राची बॉर्डर आहे आणि ही बॉर्डर क्रॉस करून आपण पुढे कर्नाटकामध्ये एंटर करतो.
बॉर्डर आली काय?
साधारण सकाळचीच अशी सात साडेसातची वेळ असल्यामुळे
स्टेट बॉर्डर आली काय?
बॉर्डर क्रॉसिंगला बॅरिकेड्स वगैरे लावले होते, जे सिमेंटचे मोठे मोठे हे असतात रोड क्रॉसिंगसाठी किंवा रोड क्रॉसिंग नाही म्हणता येणार, रोड सेप ग्रेड सेपरेटर असतात, तेच दगड तिथे एक सेपरेटर म्हणून लावले होते किंवा बॉर्डर क्रॉसिंगच्या इथे लावले होते, ज्याच्यामुळे स्पीड कमी होईल. पण पोलीस असे नाही दिसले. एखादा पोलीस खुर्चीवर बसला होता, पण कोणी थांबवत असं नव्हतं. इथून थोडंसं अजून पुढे गेल्यावर आता मात्र भूक लागली होती, कारण आपण रात्री दोन तीन वेळा चहा कॉफी प्यायला थांबलो होतो, पण बाकीच्यांनी काही खाल्लं नव्हतं. आणि बॉर्डर क्रॉस केल्यानंतर साधारण पंधरा वीस किलोमीटर नंतर एक पेट्रोल पंपाच्या इथे हॉटेल दिसलं. आपण त्या हॉटेलवर थांबलो. गुजरात म्हणून हॉटेल आहे, सास्तापूर कर्नाटकामध्ये आहे. पण ह्या हॉटेलमध्ये असं काही फार छान टेस्टी किंवा चांगल्या याचं पोटभरीचं असं नाही खायला मिळालं. टेस्ट ठीकठाक होती. आपण सँडविच वगैरे थोडे ट्राय केले, दोन सँडविच घेतले आणि मला वाटतं एक सँडविच आणि एक पोहे घेतला होता. चहा कॉफी घेऊन तसं काही तिथे पोट भरलं नाही, म्हणून तिथून आपण पुढे निघालो. फार छान टेस्टी किंवा चांगल्या याचं पोटभरीचं असं नाही खायला मिळालं. टेस्ट ठीकठाक होती. आपण सँडविच वगैरे थोडे ट्राय केले, दोन सँडविच घेतले आणि मला वाटतं एक सँडविच आणि एक पोहे घेतला होता. चहा कॉफी घेऊन तसं काही काही पोटभरीचं मिळालेलं नसलं तरी थोडीफार पोटात भर पडली होती. म्हणजे चहा, एखादा चहा, एखादा कॉफी किंवा एखादं सँडविच. आम्ही पुढे अजून थोडं चांगलं हॉटेल बघू म्हणून पुढे निघालो, पण बराच वेळ चांगलं काही हॉटेल, कारण सकाळची वेळ ती जी हॉटेलं दिसत होती ती अजून उघडलेली नव्हती. आम्हाला एक चांगलं हॉटेल मिळायला साधारण नऊ साडेनऊ वाजले. कामकोले टोल प्लाझा क्रॉस केल्यावर एक साधारण सव्वाशे किलोमीटर नंतर आम्हाला एक फूड पिरॅमिड म्हणून हॉटेल मिळालं. हे चांगलं हॉटेल होतं. आसपास फार ओ ओपन लँड होती, म्हणजे फार आसपास काही वस्ती किंवा असं काहीच नव्हतं. आणि हे हॉटेल तिथे दिसलं, म्हटलं बघूया, ट्राय करूया काही मिळतं आहे. तिथे मिळालं चांगलं. Typical South Indian style hotel आहे. टिपिकल नाही म्हणता येणार, पण साऊथ इंडियन स्टाईल तुम्हाला फूड आणि हे मिळत होतं. तिथे टेस्ट चांगली होती. तिथे आम्ही व्यवस्थित पोटभर खाल्लं. इथे काही बायकर्ससुद्धा आले होते. म्हणजे आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो, नाश्ता करून झाला, तेव्हा या हॉटेलच्या मागच्या बाजूला एक ओपन लँड आहे जी त्यांनी थोडीशी डेव्हलप केलेली आहे, कदाचित बायकर्ससाठीच या रोडला येत असेल, कारण हा रस्ता आता आम्ही तेल कर्नाटक तेलंगणामध्ये घुसल्यामुळे रस्ता चांगला होता. बरेचसे बायकर्स मागच्या बाजूला त्या मोकळ्या मैदानात जमा झाले होते. आम्ही नाश्ता करून बघेपर्यंत त्यांचे काही कार्यक्रम चालले आणि मग आम्ही निघालो, तसे हे बायकर्ससुद्धा निघाले. त्याचासुद्धा एक ग्लिम्स आम्हाला मिळाला तिथे. फूड पिरामिड हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये पोटभर नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो.
त्यांची पण प्रभात फेरी चालली.
अजूनही बरंच अंतर कापायचं होतं, त्यामुळे रस्ते चांगले होते, त्यामुळे बऱ्यापैकी आम्ही स्पीड पकडत गाडी चालवत होतो. साधारण एकशे तीस एकशे पस्तीस किलोमीटर या हॉटेलनंतर गाडी चालवल्यानंतर आम्ही एका ठिकाणी एक छान आम्हाला दृश्य दिसलं, ज्याच्यामुळे आम्ही तिथे थांबलो.
थांबलो अशासाठी की हे गाव होतं भुवनगिरी म्हणून एक छोटं शहर किंवा गाव आहे आणि तिथे एक भुवनगिरी म्हणून एक छान किल्ला आहे, जो रस्त्याने तुम्ही हैदराबादकडे जाताना त्या रस्त्याने तुम्हाला तो किल्ला दिसतो, रस्त्यावरच दिसतो. एक छोटा डोंगर आहे, गारगोटीसारखा आहे, वरती माती वगैरे नाही, पूर्ण दगडाचा आणि याचा आहे, कारण त्यामुळे झाडी वगैरे डोंगरावर अजिबात नाही. पण याच्यावर लांबनं स्ट्रक्चर काहीतरी आहे किल्ल्यासारखं, हे दिसत होतं. त्यामुळे थोडासा लेग स्ट्रेच ब्रेक होईल अशा अर्थाने आम्ही तो किल्ला बघण्यासाठी म्हणून रस्त्याच्या बाजूला थांबलो. साधारण किल्ल्याचे फोटो काढून झाल्यावर आम्ही इथून पुन्हा पुढे निघालो. इथून पुढे निघाल्यावर मग साधारण इथे सव्वा बारा साडेबारा इथे झाले होते आणि अजून आपल्याला अजून इथून पुढे आपल्याला आपल्या हॉटेलवर जायला अजून एक तास तरी लागणार होता, म्हणजे दीड ते पावणे दोन आपल्याला वाजणार होते हॉटेलमध्ये पोचायला. तेलंगणा सुरू झाल्यामुळे आता आपण तासाभरात पोचूया एक हे लक्षात आल्यावर आम्ही मग पुढे आज काय बघायचं याची चर्चा चालू झाली. कारण हॉटेलमध्ये पोचल्यावर साधारण फ्रेश होऊन आराम करून तीन साडेतीनला बाहेर पडू असा एक अंदाज होता. त्यामुळे आज काय बघायचं अशी कु कुठला गोष्ट आहे जिथे फार गाडी नाही चालवायला लागणार आणि सहज जाऊन होईल पंधरा वीस मिनिटाच्या ड्राईव्हमध्ये किंवा अर्धा तासाच्या ड्राईव्हमध्ये, आणि तिथे गेल्यावर सुद्धा ती तो जो परिसर आहे तो आमचा आजच्या दिवसात बघून होईल, पुन्हा दुसऱ्या दिवशी तिथे जायला लागू नये असं काय बघता येईल अशी चर्चा चालू झाली. भूक लागली होती, कारण नाश्ता जो केला होता तो सा साडेनऊ दहाच्या आसपास केला होता आणि आता पुन्हा भूक लागली होती. खायचं कुठे, जिथे थांबलेलो हॉटेलमध्ये त्याच्याच रेस्टॉरंटमध्ये खायचं की आसपास कुठे बघायचं, कारण गाडी चालवत जायची इच्छा नव्हती. वॉकेबल डिस्टन्सवर काही मिळालं तर असं खायचं असं एक ठरलं. सो हॉटेलमध्ये आम्ही गेलो, फ्रेश झालो आणि जातानाच बघितलं हॉटेलच्या समोर एक मंडीवाला म्हणून हे जे दिसतंय त्याच्या खाली एक छोटंसं रेस्टॉरंट आहे.
आपण राहत होतो त्या हॉटेलच्या समोरच रेस्टॉरंट आहे. अगदी रस्ता क्रॉस करून फक्त चालत जावं लागतं. त्याच्यामुळे आपण ह्याच हॉटेलमध्ये खायचं ठरवलं. भुकेची वेळ निघून गेली होती, जेवणाची वेळ निघून गेली होती, सगळ्यांना खूप भूक लागली होती. म्हणून फार प्रयोग न करता आपण चायनीजच ऑर्डर केलं, दोन राईस, एखादं सूप वगैरे असं. पोटभर जेवण झाल्यानंतर मग ठरलं, जो आपला प्लॅन आपण येताना डिस्कस केला होता गाडीमध्ये तो बघायचा ठरला. प्लॅन असा होता की दिवस संपता संपता आपलं आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत ते बघून पूर्ण झालं पाहिजे. तर आपण काय बघितलं आज उरलेल्या वेळामध्ये हे जाणून घ्यायचं असेल तर दुसरा एपिसोड नक्की बघा आणि बघत राहा माझा चॅनल Middle Class Traveller. धन्यवाद.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. हा होता आपल्या पुणे वारंगल पुणे या trip चा पहिला एपिसोड. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला अजून नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा उत्साह येतो. छान वाटतं की सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ करायला आणि ते टाकायला अजून उत्साह येतो. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.